आणखी एक मोठी बातमी येते. अभिनेता सलमान खानच्या मुंबईतल्या वांद्रे इथल्या घराबाहेर गोळीबार करणाऱ्या हल्लेखोरांनी क्षणाक्षणाला आपलं वाहन बदलल्याचं तपासात उघड झालंय. घराबाहेरील रस्त्यावरती सीसीटीव्हीच्या तपासात गोळीबार करणारे हे दोघे 2 दिवसांपूर्वी सुद्धा तिथे दिसून आले होते, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. गोळीबारानंतर दोघांनी वांद्र्यातील माउंट मेरी परिसरात दुचाकी सोडली. आरोपींनी रायगडमधून ही जुनी दुचाकी खरेदी केली होती आणि हीच जुनी दुचाकी घेऊन त्यांनी सलमानच्या घरापर्यंत प्रवास केला होता. जुन्या दुचाकीची विक्री करणाऱ्यांची पोलिसांकडून चौकशी सुरू झाली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत पांडे आपल्या सोबत जोडले गेलेत. प्रशांत, या काल पहाटे घडलेल्या या घटनेनंतर काय आतापर्यंतचे अपडेट आहेत?
नक्कीच या मध्ये मुंबई पोलिसांनी 15 टीम नेमणूक केलेली आहे आणि 15 टीम याच्यावरती काम करत आहे. दोन्ही जे शूटर आहेत त्यांचे शोध मुंबई पोलीस घेते. मात्र मी तुम्हाला दृश्य दाखवतो की हे गॅलेक्सी अपार्टमेंट आहे जिथे 4 राऊंड फायर केला होता या दोन्ही शूटरांनी आणि एक जे लाईव्ह बुलेट या जागेवरून सापडला होता. त्यानंतर पोलिसांनी चौकशी स्टार्ट केली. त्या चौकशीमध्ये सूत्रांनी जी माहिती दिली आहे की बाईकचा वापर यांनी जे केला होता ती बाईक नवी मुंबई या म्हणजे पनवेलपासून त्यांनी ते विकत घेतला होता आणि रूट पूर्ण यांनी नियोजन केला होता की कुठल्या रूटचा वापर करायचा आणि फायरिंग केल्यानंतर माउंट मेरीच्या इथे बाईक सोडून ऑटो रिक्षाचा वापर करून ते दहिसर टोल नाक्याकडे या दिशेने निघून गेले होते. मात्र मुंबई पोलिसांनी आता त्या दुसरा शूटर ज्याचं नाव विशाल उर्फ कालू आहे त्याची आयडेंटिफिकेशन त्यांनी व्हेरीफाय केलेलं आहे. त्यासोबत तो गुरगावचा राहणार आहे म्हणून मुंबई पोलिसांनी गुरगाव पोलिसांनाही संपर्क केलेला आहे आणि त्या शूटरबद्दल माहिती जी आहे ती आता मुंबई पोलीस गोळा करतात आहे. सोबतच तो शूटर कोणासाठी काम करतो ही मुंबई पोलिसांच्या हाती माहिती आलेली आहे. रोहित गोदार म्हणून गँगस्टर आहे जो कॅनडामध्ये आहे, त्यासाठी हे दोन्ही शूटर काम करत होते ही माहिती मुंबई पोलिसांच्या हाती लागलेली आहे. मात्र आता हे दोघे कुठे आहेत त्यांचा शोध कंटिन्यू पोलीस घेत आहे. आणि तुम्ही दृश्य पाहू शकता की गॅलेक्सी अपार्टमेंटच्या बाहेर जेव्हा ही घटना घडली त्यानंतर याच्यात सिक्युरिटीमध्ये वाढ पण करण्यात आले. प्रायव्हेट बाउन्सरसोबत 24 तास आता मुंबई पोलीसचे जे अधिकारी आणि कर्मचारी इथे तैनात करण्यात आलेले आहे. मुंबई पोलिसांनी 15 टीम ह्याच्यामध्ये नेमणूक केलेली आहे आणि ज्या रूटचा वापर करून माउंट मेरीवरून बाईक सोडून ऑटोचा जे वापर करून ते दहिसर टोल नाक्याकडे दिशेने गेलेले आहेत. प्रत्येक जागेवर लागलेले CCTV सुद्धाही मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते आता मुंबई पोलीस पुढे करत आहे.
बरं प्रशांत, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.